Lions Club of Junnar Shivneri, तालुका विधी सेवा समिती जुन्नर, जुन्नर तालुका वकील बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने महारक्तदान शिबिर बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी दिवाणी व फौजदारी न्यायालय जुन्नर येथे आयोजित केले होते. यावेळी वकील बार असोसिएशन ॲडव्होकेट हेमंत भास्कर काय बोलतात पाहूया TV1 जनसेवेच्या माध्यमातून.
ऑगस्ट 2024 रोजी आपण 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय आणि त्याचं औचित्य साधून आज 14 ऑगस्ट 2024 रोजी दिवाणी व फौजदारी न्यायालय जुन्नर या ठिकाणी तालुका विधी सेवा समिती, त्याचप्रमाणे जुन्नर तालुका वकील बार असोसिएशन आणि लायन क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ह्या न्यायालयामध्ये भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. सकाळी 10 वाजता रक्तदानाला सुरुवात झालेली आहे आणि आता जवळपास 70 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेले आहे. आमचा मानस आहे की आपण 77वा जो स्वातंत्र्य दिन सादर करतोय तरी 77 तरी व्हावेत किंवा होतील अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी न्यायालयामध्ये कार्यक्रम घेत असताना आमचे सर्व वकील बांधव, त्याचप्रमाणे लायन क्लबचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य, त्याचप्रमाणे जुन्नर न्यायातील सर्व कर्मचारी यांनी देखील मोलाची साथ दिलेली आहे. आणि विशेषमध्ये जे रक्तदान शिबिर सुरू झालं, त्या रक्तदानाच्या शिबिराच्या औचित्य साधून आमच्या न्यायालयाच्या प्रमुख न्यायाधीश नम्रता बिरादार मॅडम, त्याचप्रमाणे सहन्यायाधीश अनंत बाजड साहेब, दुसरे सहन्यायाधीश श्रीमती स्वप्ना घुले या तिन्ही न्यायाधीशांनी या ठिकाणी रक्तदानमध्ये सहभागी घेतला आणि त्यांच्यापासून ही रक्तदानाला सुरुवात झाली. आणि कॉलेजचे विद्यार्थी असतील, नागरिक असतील, जुन्नर त्याचप्रमाणे पक्षकार असतील, यांनी देखील या रक्तदान शिबिरामध्ये चांगला भाग घेतलेला आहे. मी या निमित्तानं सर्व ज्या ज्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं, ह्या रक्तदान कार्यक्रम यशस्वी होण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, अप्रसिद्ध सपोर्ट केला, त्यांचं सर्वांचं वकील बार असोसिएशन अध्यक्ष या नात्याने सर्वांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. सर्वांचे आभार व्यक्त करतो.